सरपंच नमस्कार.
नमस्कार.
काल आपण सोशल मीडियावर एक आपली बातमी व्हायरल होत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच त्यांच्या उमेदवारी संदर्भात काहीतरी तुम्ही बोलले होते, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, खरं तर कालला मी बोललो पत्रकार साहेब की बाबा आमचे मित्रमंडळी आमच्याबरोबर होते, त्यांच्या आग्रहाखातर थोडंसं मी बोललो त्याच्यामध्ये, परंतु माझी तशी म्हणजे अजून कुठलीही भूमिका आमची ठरलेली नाही. त्याच्यामध्ये माझ्या मित्रमंडळींचे मला फोन आले किंवा गावातील बरेचशा म्हणजे चारही गावातील बरेचशा लोकांचे फोन आले की बाबा आपल्या भागातील जे उमेदवार होते त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या जवळजवळ आपल्या गावचीच एक मुलगी आणि त्यांच्या पाठीमागे आपण उभं न राहता आपण इतरांना पाठिंबा कसं काय देऊ शकता, असे मला या संदर्भात बरेचसे फोन आले. त्यामुळे काल मी थोडंसं अनावधानानं बोलून गेलो, परंतु आज मी या म्हणजे खरं तर या माझा निर्णय या ठिकाणी सांगत आहे.
आपले वडील काळूदादा शेळकंदे हे सुनीता बोराडे तसेच नीलम घोलप, कमल शेळकंदे या पॅनलचे नेतृत्व करत आहेत, त्यांचे प्रचार प्रमुख आहेत अशी पण माहिती भेटत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. आता काळूदादा शेळकंदे हे जरी माझे वडील असले तरी आता आज सर्व कार्यकर्ते आहेत किंवा आम्ही आहेत, मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, सर्व त्यांच्याच विचारांमुळे आज हे पुढे जात आहोत. आणि त्यांचा खरं तर या आपल्या पश्चिम भागासाठी किंवा बा संपूर्ण बा बऱ्याचशा गावांमध्ये त्यांचा राजकीय आणि सामाजिक काम पाहता सर्वच म्हणजे आज हे या तीनही उमेदवार जे आहेत, सुनीताताई असतील, नीलम घोलप वायाळ असतील किंवा कमलताई शेळकंदे असतील, या तिघांचे आज म्हणजे माझे वडील काळूदादा शेळकंदे यांच्याच खांद्यावरती त्यांच्या प्रचाराची धुरा आज या ठिकाणी आहे.
तरी पण आपण जर जी भूमिका काल घेतली होती तर आता तुमची भूमिका बदलणार आहे का?
हो, साहजिकच आहे बदलणार आहे. कारण काय झालं, कालच्या भूमिकेनंतर मला बरेचशा मित्रमंडळींचे फोन आले, माझ्या गावातून सुद्धा फोन आले, आपल्या चारही गावातून फोन आले. मला सांगण्यात आलं की बाबा तुम्ही एकट्याने असा निर्णय घेणं हे चुकीचं आहे, त्यामुळे म्हणजे आपल्या गावातील एक मुलगी तिला आपण पाठिंबा दिला पाहिजे.
मग आता हे राष्ट्रवादी पक्षाकडून जे तिकीट मागतात नीलमताई घोलप झाले, सुनीताताई बोराडे, तर यांच्यासाठी तुम्ही राष्ट्रवादी पक्ष किंवा अतुल शेठ बेनके किंवा अजितदादा पवार यांच्याकडे काय मागणी कराल?
नाही, आता जे निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत त्यांना खरं तर त्यांची भूमिका लक्षात घेऊन त्या साहेबांनी म्हणजे निर्णय घेतला गेला पाहिजे, कारण भविष्यामध्ये याचा खूप मोठा म्हणजे फटका पक्षाला या ठिकाणी बसणार आहे.
सुनीताताई बोराडे झाल्या, नीलम घोलप झाल्या, तसेच कमलताई शेळकंदे यांना त्यांच्या गावातूनच विरोध होतोय, याबद्दल आपली काय भूमिका असेल किंवा आपल्याला काय माहिती आहे का त्याबद्दल?
नाही, विरोध होतोय तसं काय नाही. आता शेवटी विरोधकांचं ते कामच आहे, की एखाद्या समोरच्या उमेदवाराबद्दल अपप्रचार म्हणजे अपप्रचार करणे, परंतु तसं प्रत्यक्षात काही नाही आहे. सर्वांचा पाठिंबा या तिन्ही उमेदवारांना भरपूर प्रमाणात आहे.
आपलाही प्रचार असेल, आपणही प्रचार प्रमुख असेल का त्यांच्यासोबत?
हो, असणार ना.
त्यांचा प्रचार करण्यासाठी आपणही भूमिका घेणार आहात का?
घेणार ना, भूमिका घ्यावीच लागेल. कारण कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, गावकऱ्यांचा आग्रह आहे.
बरं, आता
आणि शेवटी गावाच्या पुढे मी जाऊ शकत नाही.
राष्ट्रवादी पक्षाने जर या तिघांनाही तिकीट जर नाकारलं तर आपली काय भूमिका असेल?
नाही, भूमिका आता शेवटी निर्णय घ्यावाच लागेल, कारण निष्ठावंत कार्यकर्ते आज समजा नीलमताई घोलप आहेत, यांचे वडील मारुती शेठ वायळ आहेत, त्यांचंही काम समाजामध्ये चांगले आहे. आज राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागे ते उभे आहेत. आमचे वडील काळूदादा शेळकंदे हे सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत, आज त्यांचं सुद्धा काम या भागामध्ये आहे. तर असं निष्ठावंतांना डावलणं हे योग्य नाही. खरं तर पक्ष म्हणजे थोडक्यात पक्षश्रेष्ठी निर्णय देतीलच.
समजा नाहीच दिलं तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही तर राष्ट्रवादीमध्ये काम करताय, मग तुमची भूमिका काय असेल?
हो.
त्यांच्यासोबत प्रचार करणार की आणखी काही?
नाही, काही झालं तरी मी नीलमताई घोलप, सुनीताताई बोराडे आणि कमलताई शेळकंदे यांच्यासोबतच राहणार.
राष्ट्रवादी पक्ष सोडणार?
हो, वेळ आली तर तसं झालं तर सोडावं लागेल.
विरोधक तुमच्याबद्दल, तुमच्या कालच्याच्या बाईटबद्दल विरोधक आता सध्या चुकीचा प्रचार करतायत सोशल मीडियावर, जरा तुम्हाला पण फोन येत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, होणारच आहे. खरं तर कालच्या त्या बातमीमुळं थोडक्यात मी समाजाची भागाची माफी मागतो. तर खरं तर कालच्या जी बाईट झाली पत्रकार साहेब, तर त्यामध्ये मला मित्रमंडळी, नातेवाईकांचे सर्वांचे फोन यायला लागले. फोन आल्याच्या नंतर त्यांची म्हणजे हे लक्षात घेता आज खरं तर हे तिन्ही उमेदवार विजयी होतील असं मला वाटायला लागलेलं आहे. खरं तर आज ते प्रमुख कार्यकर्ते आहेत, आदरणीय मारुती शेठ वायळ असतील, आमचे वडील काळूदादा शेळकंदे असतील, म्हणजे त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्वच कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर काम करावं लागेल. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये हे तीनही उमेदवार निश्चितपणाने विजयी होणार आहेत.